नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या मेड सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. तर उद्या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं आपण एक कार्यशाळा ठेवली आहे प्रिलिमच्या संदर्भामध्ये. प्रिलिम्सचे तंत्र आणि पास होण्याचा कानमंत्र हे आपलं शीर्षक आहे. त्याच्या अंडर आपण उद्या दोन तीन गोष्टींची चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की Prelims पास कशी व्हायची किंवा Prelims पास होण्यासाठी काय करावं लागतं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर पुढच्या काही दिवसांमध्ये अभ्यास करताना डेली रुटीन काय असलं पाहिजे, शेड्यूल कसं असलं पाहिजे आणि आपण आपल्याला एक रिस्पॉन्सिबल किंवा अकाउंटेबल राहून डेलीचे शेड्यूल कसे कंप्लीट केले पाहिजे त्या संदर्भातली एक गोष्ट. आणि नंतर आहे की काही लॉजिकल प्रश्न सोडून दाखवणार, ज्याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस, कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस याचे काही आपण प्रश्न लॉजिकली कसे सोडवता येऊ शकतात याची एक चर्चा करू. त्यानंतर सगळ्यात शेवटी परत क्वेश्चन आन्सर ठेवू, त्याच्यामध्ये तुमच्या काही स्पेसिफिक अडचणी असतील तर आपण त्या पण डिस्कस करूयात. याच्या व्यतिरिक्त अजून काही सरप्राईज गिफ्ट्स आहेत, आता ते सरप्राईज ठेवलेलेच बरे, ते उद्या तुम्हाला दिसतीलच. हां, फक्त ही कार्यशाळा आपली जी आहे तर ती पहिल्यांदा आपण ऑफलाईन करतोय, म्हणजे पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये गणेश कड सरांची अकॅडमी जी आहे तर त्या ठिकाणी संध्याकाळी चार वाजता होणार आहे. पण जे मी नंतर कमेंट्स बघितला त्यानंतर मला असं लक्षात आलं की ऑफलाईनपेक्षा ऑनलाईन जास्त इंटरेस्टेड आहेत, त्यामुळे ते आपण ॲपवर लाईव्ह पण करणार आहोत. तर ज्या लोक पुण्याच्या बाहेर आहेत आणि जे येऊ शकत नाहीत त्यांनी ॲपवर लाईव्ह बघू शकता. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय वाटत असेल की मी उद्या त्या विषयांवर चर्चा करायची तर तुम्ही इथे यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट म्हणा किंवा आपलं टेलिग्राम जे आहे M P S C made simple त्याच्यावरती कमेंट म्हणा, कमेंट करून मला सजेस्ट करू शकता, आपण ते टॉपिक्स त्याच्यामध्ये इन्क्लूड करूया. आणि राहिला प्रश्न बाकीच्यांचा की ज्यांना लाईव्ह पण बघता येणार नाही तर रेकॉर्डिंग करता येईल का, ते अपलोड करता येईल का, त्याचा एक विचार चालू आहे, राईट. तर मग भेटूया आता उद्या पुण्याच्या कार्यशाळेमध्ये आणि त्यानिमित्तानं जे काही ऑनलाईन येतील त्यांच्यासोबतही, right. So thank you very much.